Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदा पोहे. अचूक पद्धतीने कांदा पोहे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. कापसासारखे मऊ लुसलुशीत पोहे ही पद्धत वापरून करा. तर चला बघूया. कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि जिरं टाकायचं आहे. हे छान आपल्याला तडतडून द्यायचं आहे. फोडणी छान दिली तर खमंग चव येते. मस्त आपण हे तडतडून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त फोडणी बसली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे आणि हे छान आपण परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि हे छान आपण मस्त मिक्स मिक्स करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा जर कच्चा राहिला तर पोहे खाताना कच्चा लागतो, म्हणून हा कांदा आपण शिजवून घेणार आहोत. मस्त लालसर रंग येईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मस्त कांदा आपला शिजला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटार टाकायचे आहेत आणि पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मस्त आपले मटार शिजले आहेत. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि टोमॅटो टाकायचा आहे आणि पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिट छान आपण हे परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेले पोहे टाकायचे आहेत. पोहे करण्यासाठी जाडे पोहे वापरायचे आहेत आणि पोहे बनवताना ते चाळणीमध्ये भिजून घ्यायचे आहेत. पोहे 10 मिनिट भिजून घेतले आहेत, त्याच्यामुळे पोहे छान मऊ होतात. छान आपण हे मिक्स मिक्स करून घेणार आहोत. ह्या 3 टिप्स वापरून तुम्ही पोहे बनवून बघा, खूप भारी होतात आणि मस्त मऊ होतात. 3-4 मिनिट हे छान आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि पुन्हा छान हे आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे पोह्यांना जबरदस्त चव येते. मस्त आपण कोथिंबीर टाकणार आहोत. गरमागरम कांदा पोहे खाण्यासाठी तयार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पोहे बनवा, सगळ्यांना खूप आवडतील. आणि माझी रेसिपी जरूर ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.